हा भवसागर तरुण जायचं असेल तर सद्गुरूंची गरज आहे, पैशाची नाही. म्हणून सतत सद्गुरूंच्या सानिध्यात पुण्य करत राहावं व आपल्या जीवनाचं सार्थक होईल असं मुक्ताई महाराज काळे यांनी आणि महेश महाराज काळे मंदिर बांधण्यासाठी देखील पैसा लागतो. बिना पैशाचं वादक, मंडप, कीर्तनकार येत नाही. म्हणून आयुष्यात पैसा देखील महत्त्वाचा आहे असं वेरूळ येथील अन्नपूर्णा कैलास आश्रम येथील भगवंत नंदगिरीजी यांच्या तृतीय पुण्यतिथी सप्ताह निमित्तानं आयोजित कीर्तनात बोलत होते.
अखंड हरिनाम सप्ताह अन्नपूर्णा कैलास आश्रमचे मठाधिपती स्वामी अभयानंदगिरीजी महाराज यांची प्रमुख उपस्थिती सुरू आहे. रोजी सप्ताहाचा दुसरा दिवस होता. मुक्ताई महाराज काळे चाळक व महेश महाराज काळे या पती पत्नी महाराजांची जुगलबंदी कीर्तनाचा पंचक्रोशीतील हजारो भाविकांनी लाभ घेतला. महेश महाराज काळे यांनी द्रव्याची गरज तर मुक्ताई महाराजांनी सद्गुरूंचा आशीर्वाद या विषयावर अनेक दाखले देत कीर्तनाचा रंगत आणली. यावेळी कीर्तन झाल्यानंतर भाविकांनी महाप्रसादाचा देखील लाभ घेतला आहे. Bureau report, AINnews, Verul.